ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता पुर्णाआजी आता पु तन्वीला खूपच बोलत असतात आणि तिला म्हणत असतात, खरं तर तन्वी मी तुझं ऐकायलाच नव्हतं पाहिजे आणि तुझ्यामुळे मी सायली आणि अर्जुनवर संशय घेतला. तेव्हा तसा तन्वी आता पुर्णाआजीला म्हणत असते की पुर्णाआजी मी खरोखर बोलत होती आणि मी खोटं बोलत नव्हती आणि सायली आणि अर्जुनचं लग्न हे खोटं आहे आणि ते सायली अर्जुनवर खरं प्रेम करत नाही, ती खोटं सांगत होती असं ती म्हणत असते. तेव्हा आता पुर्णाआजी आता तन्वीला म्हणत असतात की गप्प बस तू आणि खरं तर मी तुझं ऐकायलाच नव्हतं पाहिजे आणि माझी चूक आहे, मी तुझ्यामुळे अर्जुन आणि सायलींवर शक घेतला आणि मी त्यांच्यावर संशय घेतला आणि मी खूप काही आता सायलीला बोलली, खरं तर माझी चूक होती असं सुद्धा आता पुर्णाआजी तन्वीला म्हणत असते. इकडे आता तन्वी आता म्हणत असते की नाही पुर्णाआजी, मी हे सिद्ध करून दाखवू शकते आणि मी खरं बोलत आहे. तेव्हा आता पुर्णाआजी आता तन्वीला म्हणत असते की खरं सांग, कसं काही सिद्ध करणार आहे तू? तेव्हा आता तन्वी आता पुर्णाआजीला म्हणत असते की कुसुमताईमुळे आणि आपण कुसुमताईला इथे बोलवूया आणि खरं तर तन्वी आणि सायली आणि अर्जुनबद्दल सर्व काही गोष्टी कुसुमताईला माहीत असतात आणि सायली आणि अर्जुनच्या लग्नाच्या वेळेससुद्धा ती तिथेच होती आणि सर्व काही गोष्टी ह्या तन्वी कुसुमला माहिती असतात, म्हणून आपण कुसुमताईला इथे बोलवून घेऊया आणि तिला विचारूया असं आता तन्वी आता पुर्णाआजीला म्हणत असते. आता पुर्णाआजी आता तन्वीला म्हणत असते की हे बघ, जर तुझी गोष्ट हे खोटी निघाली तर मी खरं सांगते, माझी तुझी आणि माझी गाठ आहे, गाठ माझ्याशी आहे असं पुर्णाआजी आता तन्वीला म्हणत असते. इकडे आता कुसुमला आता पुर्णाआजी फोन लावते आणि तिला घरी बोलवून घेते आणि म्हणते की कुसुम, मला तुझ्याशी खूपच अर्जंट बोलायचं आहे आणि मी तुला काही कारणास्तव इथे बोलवून घेतलेलं आहे. तेव्हा आता कुसुम आता पुर्णाआजीला म्हणत असते की हो पुर्णाआजी, बोला ना, तुम्हाला काय बोलायचं आहे. आणि पुर्णाआजी आता म्हणते की मी जे काही तुला प्रश्न विचारणार त्याचं तू खरं खरं उत्तर द्यायचं. ते आता कुसुम आता पुर्णाआजीला म्हणते की हो पुर्णाआजी, मी तुमच्या प्रश्नांचं अगदी खरोखर उत्तर देणार. आता पुर्णाआजी म्हणते की तुला मधुभाऊंची शपथ आहे आणि तू माझ्याशी खरंच बोलायची. ते आता कुसुम आता म्हणते की हो, विचारा तुम्हाला काय विचारायचं आहे ते. तेव्हा आता आता पुर्णाआजी आता कुसुमला म्हणत असते की मला सांग, अर्जुन आणि सायलीचं लग्न हे खरं आहे का की खोटं आहे आणि सायली अर्जुनवर प्रेम करते की काय की नाही आणि काय ती खोट हे सर्व काही खोटं आहे की खरं आहे हे सर्व काही सांग मला तू. तेव्हा आता कुसुमला तर हे बघितल्याच्यानंतर खूपच मोठा धक्का बसतो आणि ती सायलीकडे बघतच असते. तेव्हा आता इकडे आता पुर्णाआजी वारंवार कुसुमला विचारतच असतात. तेव्हा आता कुसुम आता सायलीकडे बघते, पण सायलीच्या डोळ्यामध्ये तिला अर्जुनविषयी प्रेम दिसते, म्हणून ती कुसुम आता पुर्णाआजीला म्हणते की हो पुर्णाआजी, सायली आणि अर्जुनचं लग्न हे खरं आहे आणि सायली ही खरोखर अर्जुनवर प्रेम करते असं सांगते. तेव्हा आता पुर्णाआजीला तर खूप मोठा धक्काच बसते. आता पुर्णाआजी आता साय तन्वीला म्हणत असतात, बघितलं, तुझ्यामुळे मी माझ्या अर्जुनवर संशय घेतला आणि हे सर्व काही खरं आहे. इकडे आता सर्वजण तिकडे गेल्याच्यानंतर आता कुसुम ही स सायलीला विचारत असते आणि म्हणते की हे काय चाललं आहे सायली? तेव्हा त्या सायली आता कुसुमताईला म्हणत असते, पूर्णा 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 आईला पूर्णा आजी आजीला आमच्याबद्दल सर्व काही माहिती झालेलं आहे आणि त्यांना हे सुद्धा माहिती पडलेलं आहे की अर्जुन सरांचं लग्न आणि माझं लग्न हे खोटं आहे आणि मी त्यांच्यावर प्रेम करत नाही म्हणून हे सर्व काही त्यांना माहिती झा झालेलं आहे. म्हणून त्यांनी मला देवी आईसमोर शपथ घ्यायला लावली, म्हणून मी देवी आईसमोर शपथ घेतली आणि म्हटलं की हो, माझं अर्जुन सरांवर खूप प्रेम आहे आणि मनापासून मी त्यांच्यावर प्रेम करते म्हणून. तेव्हा आता कुसुमताई म्हण तिला म्हणते की काय तू खोटी शपथ घेतली सायली की तुझं प्रेम आहे म्हणून अर्जुनवर? तेव्हा आता सायली आता कुसुमताईला म्हणत असते की नाही कुसुमताई, मी खोटी शपथ घेतलेली नाही आहे आणि माझं खरंच अर्जुन सरांवर प्रेम आहे. तेव्हा आता कुसुम आता सायलीला म्हणत असते की तू खरंच त्या बागडपिल्लासोबत प्रेम करते तर काय त्याला माहिती आहे की तू त्याच्यावर प्रेम करते म्हणून? ते आता सायली आता कुसुमताईला म्हणत असते की नाही, त्यांना माहिती आहे की नाही हे मला नाही माहिती आहे, पण मी त्यांच्यावर प्रेम करते असं आता कुसुमताईला आता सायली सांगत असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता कुसुमला तर सायलीने सांगितलेलं आहे का ती अर्जुनवर किती प्रेम करते म्हणून. आता कुसुम आता अर्जुन आणि सायलीला कसं एक करणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे की कुसुम ही सायली आणि अर्जुनला पुन्हा अलग अलग करणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.